आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची तब्येत मात्र सातत्याने खालावत आहे. यापूर्वी सुद्धा त्यांची तब्येत बिघडली होती, परंतु त्यानंतर मंत्री शंभूराज देसाई यांच्या आग्रहाने त्यांनी रात्रीच्या वेळी सलाईन लावून घेतलं, परंतु पुन्हा आज दुपारी त्यांची तब्येत पुन्हा एकदा खालावली आहे. यावेळी महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू देखील येत होत्या. त्यांच्या टाहोमुळे वातावरण मात्र धीर गंभीर झाले. महिलांना त्यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली, पर जरांगे पाटील त्यांच्या मागणीवर मात्र ठाम आहेत. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी सोळा सप्टेंबर उपोषणाचं हत्यार उपसलं. त्यांच्या आंदोलनाला एक वर्ष उलटले, सरकारने अजूनही काही निर्णय घेतला नाही, त्यासाठी काहीची अंमलबजावणी झाली नाही. तसंच मुंबईच्या वेशीवर सरकारने सगळी सोयऱ्याचा अध्यादेश आणि ओबीसीमधून आरक्षणाची अंमलबजावणी करण्याचे आश्वासन देऊनही गेल्या सहा महिन्यात त्यावर कारवाई झाली नसल्याने मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषणाचं हत्यार उपसलं. आज त्यांची तब्येत मात्र दिवसेंदिवस खालावत आहे.